नवनागापूरमधील बेकायदेशीर मावा कारखाना उद्ध्वस्त. आठ लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, पाच आरोपी अटकेत. नवनागापूर एमआयडीसीमध्ये गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून तब्बल आठ लाखांहून अधिक किमतीची सुगंधित तंबाखू, मावा तयार करण्याचा साठा, मशीन आणि पोलो कारसह पाच आरोपींना अटक केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने ही मोठी कारवाई केली. आनंदनगरमधील एका इमारतीच्या टेरेसवर सुरू असलेल्या या बेकायदेशीर मावा निर्मिती कारखान्यावर छापा टाकण्यात आला. आरोपी शुभम हजारे आणि त्याचे साथीदार मंजित कुमार सिंग, आकाश शिरसाट, प्रशांत नवथर आणि महेश खराडे हे तंबाखू, सुपारी, चुना पावडर आणि मशीनद्वारे मावा तयार करत होते. तयार मावा पोलो गाडीत लपवण्यात आला होता. पोलिसांनी एकशे चाळीस किलो मावा, बहात्तर किलो तंबाखू, सत्तर किलो सुपारी, दोन महागड्या मशीन आणि पोलो कारसह आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.